अवैधरित्या वाळूचा उपसा करून वाहतूक करणाऱ्या टिप्परने पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास थेट पत्राच्या शेडवर वाळू ओतल्याने वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबून 5 जणांचा मृत्यू झाला आहे. गावकऱ्यांनी धाव घेतल्याने वाळूच्या ढिगाऱ्याखालून एक लहान मुलीला सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं आहे. इतर 5 जणांचा मात्र जागेवरच मृत्यू झाला. जाफराबाद तालुक्यातील पासोडी शिवारात एका पुलाच्या कामासाठी हे मजूर आले होते. पुलाच्या बांधकामाच्या ठिकाणाजवळच असलेल्या पत्राच्या शेडमध्ये हे कुटुंब झोपलेलं होतं. पहाटे 3:30 वाजता आलेल्या वाळूच्या टिप्पर चालकाने निष्काळजीपणाने वाळूचा टिप्पर पत्राच्या शेडवर रिचवल्याने शेडमध्ये झोपलेले 6 जण ढिगाऱ्याखाली दाबले गेले. घरासमोरच्याच खोलीत झोपलेल्या महिलेच्या हा प्रकार लक्षात आला. तिने आरडाओरड केला असता टिप्पर चालकाने तेथून पळ काढला. महिलेने आजूबाजूच्या गोठ्यावर जाऊन शेतकऱ्यांना बोलावून आणले असता त्यांनी वाळू बाजूला करून 5 जणांना बाहेर काढले. त्यापैकी एक 12 वर्षीय मुलगी, तिला वाचवण्यात यश आलं आणि इतर 5 जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये गणेश काशीनाथ धनवई वयवर्ष 50 राहणे गोळेगाव तालुका सिल्लोड, भूषण गणेश धनवई वय वर्ष 17 राहणे गोळेगाव तालुका सिल्लोड, राजेंद्र दगडूबा वाघ वयवर्ष 40 राहणे दहीद तालुका बुलढाणा, सुनील समाधान सपकाळ वयवर्ष 20 राहणे पद्मावती तालुका भोकरदन जिल्हा जालना, सुपडू आहेर वय वर्ष 38 राहणे तोंडापूर तालुका जामनेर जिल्हा जळगाव अशी मृतकांची नावे आहे. मृतक सर्वजण एकमेकांचे सख्खे नातेवाईक आहेत. रवींद्र आनंद या ठेकेदाराचे हे काम सुरू आहे. या कामासाठी स्वस्त वाळू उपलब्ध व्हावी या उद्देशाने ठेकेदार रात्रीच्या वेळी अवैध वाळू उपसा करून टाकत होता. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे 5 जणांचा मृत्यू झालाय. पहाटे 3:30 वाजता ही घटना घडली असता जाफराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक इंगळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतकाचे शव ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला असता स्थानिक गावकऱ्यांनी पंचनामा न करता शव ताब्यात घेऊ नये असा पवित्रा घेतला. त्यानंतर पोलिसांनी पंचनामा केला. अवैध वाळूचा विषय असल्याने महसूल पथकालाही पाचारण करण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक इंगळे यांनी दिली. राज्यात वाळू उपसा बंदी असूनही अवैधरित्या सर्रास वाळू उपसा सुरू आहे. राजकीय वरदहस्त आणि पोलीस व महसूल अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ठेकेदार मुजोर झाले आहे. सुरेश खंदाडे यांनी हा आरोप केलाय. गाव माझा न्यूज करिता भरत लहाने, जालना.